राज्य सरकारच्या पोषण आहारामध्ये सापच काय, काही दिवसांनी कुत्राही सापडेल असा टोला शरद पवार पक्षाचे आमदार JitendraAwhad यांनी लगावलाय. काही करून वजन वाढवायचं त्यासाठी हा सगळा खटाटोप असल्याचा आरोप JitendraAwhad यांनी केलाय. सांगलीच्या पलूसमध्ये गर्भवती माता आणि बालकांना देण्यात येणाऱ्या पूरक पोषण आहारामध्ये चक्क मृत वाळा साप आढळला. त्यावर आव्हाडांनी ही खोचक प्रतिक्रिया दिली आहे. आपण बघतोय, साप सापडला कुत्राही सापडेल अशा प्रकारचा खोचक टोला JitendraAwhad यांनी शालेय या पूरक पोषण आहारावर लगावलेला आहे.
साप सापडला? अहो काय बोलता काय? साप, उंदीर, मांजर, कुत्रे हे सगळे सापडतील, कारण का यांचं लक्षच नाही आहे. मेलेला प्राणी पक्षी तिथेच सापडतील आता. का कसंही करून वजन वाढवायचं असतं. परवा काय सापडलं? चिमणी. आज साप. म्हणजे एक उडणारा पक्षी सापडला, एक रांगणारा पक्षी सापडला, आता एक चार पायाचा पक्षी प्राणी सापडेल, कदाचित तो कुत्रा असावा.
Zee 24 taas.